नमस्कार शेतकरी बंधूनो, तुम्ही पाहताय Aapla Great Maharashtra. जर आपण दूध व्यवसाय करण्यासाठी म्हशीचं पालन करत असाल तर आपल्याला म्हशींच्या विविध जातीविषयी माहिती असणे गरजेचं आहे. शेतकरी आणि शेतीची पार्श्वभूमी असणाऱ्यांसाठी Murrah म्हैस हे नाव नवं नाही. मात्र जे लोक पशुपालन व्यवसायाशी संबंधित नाहीत त्यांच्यासाठी Murrah म्हशीविषयी जाणून घेण्याची उत्सुकता कायम असते. Murrah म्हशीची किंमत शेतकऱ्यांना आणि इतरांसाठी औत्सुक्याचा विषय ठरतो. Murrah म्हैस ही प्रामुख्यानं पंजाब, हरियाणा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे आढळते. दुग्ध व्यवसाय करणारा प्रत्येक शेतकरी त्याच्याकडे Murrah म्हैस असावी अशी इच्छा असते. Murrah जातीची म्हैस साधारणपणे 15 ते 20 लिटर दूध देते. या जातीच्या काही म्हशी 30 ते 35 लिटर दूध देतात. Murrah जातीच्या म्हशीच्या दुधाला 7 किंवा त्यापेक्षा जास्त फॅट लागते. त्यामुळे शेतकरी Murrah जातीची म्हैस पाळण्याचा पसंती देतात. Murrah जातीच्या म्हशी आणि इतर म्हशी कोणत्याही प्रकारच्या वातावरणात त्या टिकू शकतात. Murrah जातीच्या म्हशींची शिंग वळलेली असतात. या म्हशी पंजाब आणि हरियाणा राज्यासह देशातील इतर भागातही आढळतात. हरियाणामध्ये Murrah जातीच्या म्हशींना काळं सोनं म्हटलं जाते. Murrah म्हशीची किंमत 1 लाखांपासून 3 ते 4 लाखांपर्यंत असते. काही ठिकाणी म्हशींची विक्री 50 लाखांपर्यंत होते. अलीकडच्या काळात म्हशींची खरेदी विक्री ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीनं देखील होत आहे. Murrah म्हैस ही उत्तर भारतात उगमस्थान असलेली म्हशीची जात आहे. महाराष्ट्रातही ही जात आढळते. या म्हशींचा शरीरबांधा मोठा, भारदस्त व कणखर असतो. एका वेतातील दुधाचे प्रमाण 3000 ते 3500 लिटर असते. दाचा धंदा म्हणजे शेतकऱ्यांना वरदान. हा धंदा सहज कोणीही करू शकतो. यात कसलीच रिस्क नाही. या धंद्यावर पोट भरू शकतं. शेतकऱ्यांनी जोडधंदा केला पाहिजे. हे रंगवलं जाणारं चित्र खरं नाही. शेती इतकीच शेती आधारित जोडधंद्यातही रिस्क आहे. पावलोपावली फसवणूक, अडवणूक आहे. मी या म्हशीवर विम्यासहित जवळपास 10,000 रुपये खर्च केले. केवळ शेतीवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्याला हा खर्च करणे शक्य होत नाही. एवढ्या जोखमीने दूध उत्पादन करूनही हे दूध शेतकऱ्यांना ग्राहकांच्या दारात घेऊन जावे लागते. ही भारतीय शेतीची व शेती आधारित जोडधंद्यांची शोकांतिका आहे. धन्यवाद.